नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात my Marathi twenty four into seven news channel. My Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आपण सगळेजण इथे एकत्र आलो म्हणजे तुम्ही सर्वजण तुमचा ग्रुप बघून अभिमान वाटला. एवढं प्रत्येक महिन्याचा एक रविवार मित्रांसाठी द्यायचा फार मोठी गोष्ट आहे. तर दिनेश भाऊ मला बोलले की असं असं आपल्याला भेटायचं आहे. आपण सगळे सर्वसामान्य घरातले आहोत आणि मनोज दादा अति सर्वसामान्य घरातला माणूस आहे. आम्ही स्वतः त्यांच्या घरी गेलो होतो, घरची परिस्थिती बघितली होती. पुणेकर सहजासहजी कोणावरती विश्वास ठेवत नाहीत. आम्ही पाच ते सहा वेळाला आंतरवालीला गेलो, तिथं मग परत गाठी भेटी त्यांच्या घरी गेलो, पूर्णपणे माहिती निघाली. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा त्यांच्या जास्त लढ्यात सामील झालो. आम्हाला पण एक अंदाज आला की नाही बाबा हे निस्वार्थी आणि खरंच नाही सच्चे नेतृत्व आहे म्हणून, निपक्षीय आहे. काही लोकांच्या मनात शंका येतात. आता मागच्या वेळेला वाशीचं आंदोलन झालं, बऱ्याच लोकांनी आक्षेप घेतला की बाबा वाशीच्या आंदोलनातलं दादांनी मागं फिरायला नव्हतं पाहिजे. त्यांचंही तेच मत आहे. त्यांनी आतापर्यंत दोन ते चार वेळा सांगितलं लोकांना की बाबा मी वाशीमधनं बाहेर माघारी फिरायला नव्हतं पाहिजे, माझी ती चूक झाली, मग आता माझ्या काय डोक्यात दगड घालता का म्हणले. पण मला त्यावेळेला त्यांनी आधी सूचना दिली होती, मला त्यांनी शब्द दिला होता आणि आज मी एका मराठी माणसावरती विश्वास ठेवला होता, तो विश्वास त्यांनी गमावला. म्हणजे त्यांनी ती माघार घेतली, सहा महिन्यात अंमलबजावणी करणार होती, त्यांनी केली नाही. मग आता आपण आपल्याला परत एकदा तोच लढा आहे आणि एकोणतीस तारखेला जे आपल्याला जायचंय ते सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने स्वतःची गाडी काढावं, कुठे एस टी बस करू नये, शांततेने जायचंय. आपलं आंदोलन यंदा कदाचित चिरडण्याचा पण प्रयत्न होऊ शकतो. आपल्यातल्या काही लोकांना समजा तरुण मुलांना त्यांची माती जरा थोडीशी तापट असतात, त्यांना काहीतरी उगाचच काहीतरी डिवचण्याचं काम होऊ शकतं आणि आंदोलन उगाचच वेगळ्या दिशेला जाऊ शकतं. ते आपल्यासारख्या ज्येष्ठ मंडळींनी त्या मुलांना शांत करायचे, आंदोलन शांततेत पार पाडायचे. जर आंदोलन शांततेत झालं तरच आपल्याला सक्सेस आहे. आणि दादांनी यावेळेला सांगितलंय, काही झालं माझं काही हो, जोपर्यंत कायदा पारित होत नाही तोपर्यंत मी तिथनं माघार घेणार नाही, मी हलणार नाही तिथं. आपल्याला फक्त काय करायचं, एकोणतीस तारखेला तिथपर्यंत त्यांना नेऊन सोडवायचे. ज्यांना कामं आहेत, समजा आता मला कामं आहेत, मी दोन दिवस आलो, आंदोलन जास्त दिवस चाललं, परिस्थिती चांगली आहे, पण उद्या एम बी बी एसला समजा आपल्याला आपल्या मुलाला टाकायचं म्हणलं तर तीस पस्तीस चाळीस लाख रुपये खर्च येतो. जर का तेच जर का आपलं रिझर्वेशनमधनं ॲडमिशन झालं तर ते आपले पैसे वाचू शकतात. आणि समजा नाही ठीक आहे माझी परिस्थिती चांगली आहे, पण माझ्या समाजातला कोणतरी बांधव आहे त्याच्या मुलाचं जर का ॲडमिशन झालं त्याचा सुद्धा आपल्याला अभिमानच असणार आहे. याच्या आधी पण अनेक आंदोलन झाली, बावन्न मोर्चे झाले, कुठंतरी काहीतरी चुकलं असेल तिथं पण सक्सेस झाला, त्या नेत्यांनी प्रयत्न केले, पण त्यांना तेवढं सक्सेस झालं नाही. आपल्याला माहिती आहे राजकीय लोक जे राजकीय क्षेत्रात काम करतात त्यांना लाख रुपये, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये त्यांना कुणबी सर्टिफिकेटसाठी लागत होते. आता जर का तुम्ही मनात ठरवलं तर पाच दहा हजार रुपये तुमच्या नोंदी निघतात. नोंदी तर तुमच्या निघालेल्या आहेत. सगळ्यांकडे पीडीएफ असेल नसेल तर दिनेश भाऊंकडनं पीडीएफ घ्या, प्रत्येकाची नावं शोधा आणि कुणबी काढायला लाजू नका. आपल्या सगळ्या राजकीय लोकांकडं कुणबी सर्टिफिकेट आहे. ते जर लाजत नसतील, राजकीय हेतूसाठी लाजत नसतील तर आपल्या मुलाबाळांच्या ऍडमिशनसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आपण पण कुणबी काढायला. आणि कुणबी म्हणजे काय? कुणबी म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जे आपला आराध्य दैवत आहे त्यांना सुद्धा कुणबीच म्हणत होते ना. गागा भट्ट म्हणतानाच असे म्हणले होते की कुणब्याचं पोर, कुणबाट्याचं पोरग झालं नाही का छत्रपती. म्हणजे आपण सगळे कुणबीच होतो, त्यामुळे कुणी लाजू नका, सगळ्यांनी कुणबी सर्टिफिकेट काढा. एकोणतीस तारखेला आपण जे नियोजन करायचंय इथं आपल्या पुण्यात किंवा कुठल्याही भागात जरांगे पाटलांचं कुणी नेता नाही. जरांगे पाटील स्वतः म्हणतात की मी मराठा सेवक आहे. आपल्या इथं सुद्धा कोणी नेतृत्व करत नाही, असं काही नाही. आपल्याला जे नियोजन करायचंय, तुमच्यातली दोन चार मंडळी अजून जर आली, आमच्यात सामील झाली तर आम्हाला पण नियोजन करायला सोपं जाईल. साधारण कोथरूड भागातनं आपण बरेचसे मोर्चाच्या वेळेला किंवा दादा जेव्हा आलेला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आपण सगळ्यांना तिथं जमा करायचा विचार करतोय किंवा कोथरूड भागातनं सुरुवात होईल आणि तिथून डेक्कन आणि तिथनं पुढे मग आपण तो मार्ग आपण ठरवू. पण नियोजनात तुमच्यासारखी मंडळी जर आली तर आम्हाला आनंद वाटेल, नियोजन करायला सोपं जाईल. आपल्याला फक्त तिथं जायचंय, पोचवायचंय. पण त्याच्यानंतर समजा आंदोलनाची जर का तारीख वाढली, जास्त दिवस गेले तर पुणे आणि मुंबईवरती एक जबाबदारी दादांनी टाकलेली आहे की रेल्वेने रोज रेल्वेने तिथं जी मंडळी बसलेली असतील त्यांना जेवण कमी पडून देऊ नका. जेवण म्हणजे काय, फक्त भाकरी आणि चटणीच द्या, बाकी जास्त काही देऊ नका. तर आपल्या पुणेकरांची एक जबाबदारी राहणार आहे की रोज इथनं आपल्या भाकरी आणि चटणी आपली इथनं जाणार. आता ती भाकरी आणि चटणी कुणी असं करायचं नाही की बाबा मला दहा, मी वीस, मी शंभर देऊ शकतो, वेळ आली तर आपण ते पण करू. पण शक्यतो आपली समजा जी मंडळ असतील किंवा आपला आता तुम्ही काय सगळे एका ठिकाणचे नाही, प्रत्येक भागातले, त्या भागात बाबा आपले एक शंभर मराठे काढले आणि त्यांना सांगितलं बाबा तू एक भाकरी, अशी वेळ आल्यानंतर एक भाकरी तुझ्या घरात देणार का, तर कुणीही नाही म्हणणार नाही. आणि ज्या वेळेला आपलं स्वतःचं योगदान जाईल, त्या आपल्या माऊलीची एक भाकरी स्वतःच्या हाताने जाईल ना, त्यावेळेला त्या माऊलीचं पण तिथं आहे ना तिथं योगदान राहील ना, तेव्हा तिला पण तो जिव्हाळा निर्माण होईल. चुकून त्या आंदोलनात काही झालं समजा तर मराठा पेटून उठतो. ज्यावेळेला स्वतःचं योगदान असेल ना त्यावेळेला माणसं स्वतः हे करतात. त्यामुळं प्रत्येकाकडनं अशी एक एक भाकरी घ्यावी, म्हणजे माझी एक भाकरी त्या आंदोलनात जाईल याचा आनंद त्या माऊलीला पण वाटेल. अशा पद्धतीने आपल्याला करायचं. तुम्हाला पण काय आयडिया येत असतील आणि नियोजनात काय बदल झाला तर दिनेश भाऊंना तुमच्या ग्रुपवरती ऍड केलेलं आहे, दिनेश भाऊ तशी माहिती देतील आणि तुम्ही पण मंडळी.
आणि त्याचं औचित्य साधून खरं तर मराठा क्रांती मोर्चाचे मनोज जरांगे पाटील यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, परंतु गेल्या अनेक वर्षापासून ते प्रलंबित आहे आणि आता हा शेवटचा मोर्चा धडक या ठिकाणी आहे. मराठ्यांची इतिहासात क्रांती आहे. ज्या ज्यावेळेस मराठ्यांनी उठले त्या त्यावेळेस नवीन काहीतरी क्रांती घडवलेली आहे. मग आज क्रांती घडवायला तुम्हाला आम्हाला संधी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की कुठलाही मराठा हा मागं असू नये, प्रत्येकाने साथ दिली पाहिजे. दादांनी जे जे सांगितलं त्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहिलं पाहिजे. आमचा जयवंत दैवाचे मित्र परिवार हे तुमच्या सोबत आहे. नव्हे तर मराठा क्रांती मोर्चासाठी आम्ही सर्वजण त्यासाठी येणारच आहोत, कारण आज गरज ही प्रत्येकाला आहे. आज जर पाहिलं तर आपल्या मुलांचे शिक्षण घेत असताना आपण जर पाहिलं मोहन गोळेच्या आमच्या मुलीला एक मार्काने एलिजिबल होत नव्हतं, परंतु कुणबी दाखला काढल्यानंतर ती आज डॉक्टरकीसाठी ऍडमिशन मिळू शकलं. असे अनेक मुलं आहेत आणि मग जर अशी मुलं आपली जर वंचित राहिली, शिकली नाही, तर मला वाटतं याला काही अर्थ नाही. आपण केवळ आणि केवळ आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि भवितव्यासाठी आपण हा लढा यशस्वीपणे द्यायचा आहे. जरांगे पाटलांना साथ द्यायची हे ठामपणे या ठिकाणी. आणि राहिला प्रश्न आपल्या भाकरीचा आणि जेवणाचा, तर आपण मुळशी तालुक्यातून जेवण शेड आपण ते करूया. आपण सगळेजण या ठिकाणी आपण आहे ना मुळशी तालुक्यातून गावोगावातून भाकरी जमा करू, चटणी जमा करू आणि ती देण्याची व्यवस्था आपण करूया या ठिकाणी सांगतो.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.